2023 संपलेला आहे आणि आता 2024 सुरू झालेला आहे, पण तुम्ही अजूनही अभ्यास केला नाही आणि तुमची आता 2 महिन्यानंतर बोर्ड एक्झाम आलेली आहे आणि तुम्हाला आता खूप जास्त प्रेशर आलेलं असेल, खूप जास्त टेन्शन आलं असेल की आता माझं कसं होणार, मी बोर्ड एक्झाममध्ये माझा चांगला स्कोअर होईल का नाही, मी नापास तर नाही होणार. अशा खूप साऱ्या तुमच्या मनात आत्ता विचार चालू असतील आणि त्यामुळेच मी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्या हेल्पसाठी, कारण मी पण एक विद्यार्थीच आहे आणि मी पण 10वीचा बोर्ड एक्झाम दिलेला आहे. त्यामुळे माझ्या अनुभवातून मी तुम्हाला काही बोर्ड एक्झाममध्ये काही टिप्स देणार आहे, ज्या की मी फॉलो केल्या होत्या आणि मला 90%पेक्षा जास्त स्कोअर माझा बोर्ड एक्झाममध्ये आला होता. आणि त्याच टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे ज्या की मी फॉलो केल्या होत्या. मी पण तुमच्यासारखा स्टडी नव्हता केला आणि मला पण असंच प्रेशर आलं होतं की मी आता काय करणार, कशाप्रकारे आता माझा चांगला स्कोअर होईल का, घरचे काय म्हणतील. त्यामुळे मला पण खूप जास्त टेन्शन आलं असेल, जसं की तुम्हाला आता आलेलं आहे. आणि काही जणांनी मला कमेंट केली होती की सर आता माझं कसं होणार, बोर्ड एक्झाममध्ये मला आता खूप टेन्शन आलेलं आहे की बोर्ड एक्झाममध्ये माझा चांगला स्कोअर होईल का नाही. त्यामुळे मी आज तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ खूपच सुंदर होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे 2 महिने राहिलेले आहेत तुमच्यासाठी आणि या 2 महिन्यात तुम्हाला खूप जास्त अभ्यास करायचा आहे. तुम्हाला असं एक टारगेट धरायचं आहे की तुम्ही आता काय करा, सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्ही आतापर्यंत काहीच अभ्यास नसेल केला आणि तुमच्यापाशी राहिलेले आहेत फक्त 2 महिने, फक्त 2 महिने आणि त्यामध्येच तुम्हाला काही जी प्रॅक्टिकल असेल ते लिहिण्यासाठी 10 दिवस तरी तुम्हाला पाहिजे. म्हणजे 2 महिन्यापेक्षाही तुम्हाला कमी टाईम राहिलेला आहे. मार्चमध्ये तुमचा एक्झाम असणार आहे. सगळ्यात आधी तुम्ही काय करा, लिहिण्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, कारण बोर्ड एक्झाममध्ये काय होतं की तुमची लिहिण्याची स्पीड खूप जास्त कमी असते आणि त्यामुळे तुमचा पेपर जो आहे तुम्हाला उरकत नाही लिहिण्यासाठी. त्यामुळे सगळ्यात आधी तुम्हाला लिहिण्याची प्रॅक्टिस करा. आणि सगळ्यात तुमच्या Information साठी सांगतो की डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचा जो पेपर आहे त्याची मी लिंक दिलेली आहे. म्हणजे पेपर कशाप्रकारे सोडवायचा प्रत्येक विषयाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जे की तुमचे विषय असतील मराठी, हिंदी काय तुमचे विषय असतील, सगळ्या विषयाची जी आहे मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुमचा पेपर कशा प्रकारे असतो, कशा प्रकारे तुम्ही लिहिला पाहिजे, सगळ्या विषयाचे तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील किंवा आपल्या चॅनलवर पण मिळते, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. आता काय होतं की बोर्ड एक्झाम म्हणलं की असं खूप जास्त प्रेशर येतं, खूप जास्त टेन्शन येतं, की मनात असे विचार येतात बोर्ड एक्झाममध्ये खूप अवघड, कसं आपलं कसं होणार बोर्ड एक्झाममध्ये. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सगळ्यात आधी एक्झामचं टेन्शन तुम्ही सोडून द्या. तुम्हाला एक्झामचं टेन्शनच घ्यायचं नाही. जर तुम्हाला पेपर जर सोडवता येत असला तर तुम्ही टेन्शन घेऊन काय करणार? तुम्हाला पेपरचं टेन्शन बिलकुलही घ्यायचं नाही, कारण टेन्शन घेतल्यामुळे तुम्हाला पेपरमध्ये लिहिण्यासाठी काहीच आठवत नाही, सगळं तुमचं टेन्शनमध्येच जातं. त्यामुळं सगळ्यात आधी तुमचं माइंड एकदम शांत ठेवा. पेपर लिहित असताना तुमचं माइंड एकदा शांत करा आणि नंतर पेपर सोडवायला सुरुवात करा. एक्झामसाठी 2 महिने राहिलेले आहेत आणि 2 महिन्यात तुम्हाला कसं टारगेट धरायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तुमचे जे 6 विषय आहेत त्या 6 विषयासाठी तुम्हाला दिवसातून 1-1 तास तरी द्यायचा आहे. म्हणजे प्रत्येक विषयाला 1-1 तास, म्हणजे 6 तास तुम्हाला डेली द्यायचे आहेत आणि 1 तास तुम्हाला जास्त द्यायचा आहे. 1 तास कशासाठी? जो की तुम्ही ज्या ज्या विषयाचा जो जो अभ्यास केलेला आहे त्याची एका तासामध्ये सगळी रिव्हिजन करायची आहे, म्हणजे ते तुमच्या माइंडमध्ये एकदम फिट होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला दिवसाचे डेली 7 तास तुम्हाला डेली अभ्यास करायचा आहे, डेली 7 तास फक्त, आणि बाकी तुम्ही जे काय तुमचं काम असेल ते बाकीचं करू शकता. त्यामुळे डेली तुम्हाला आता टारगेट धरायचं आहे की असं म्हणायचं नाही की मी कसं करणार आता. तुम्हाला डेली 7 तास अभ्यास करायचा आहे. हे तुमचा फिक्स टाईम टेबल बनवा, तुमच्या मनाने तुम्ही टाईम टेबल बनवा, कोणत्या विषय अगोदर करायचा आहे कोणता नंतर, प्रत्येकी तुम्हाला टाईम टेबल बनवायचा आहे. तुम्ही एक टाईम टेबल बनवू शकता आणि त्या टाईम टेबलनुसारच तुम्हाला त्या त्या विषयाचा अभ्यास करायचा आहे. सांगतो की जे काय तुमचा मराठी आणि हिंदीचा जो पेपर असतो तो खूप जास्त सोपा असतो. तुम्हाला वाटतं की हिंदी आणि मराठीचा पेपर खूप अवघड असतो, पण तो खूप जास्त सोपा असतो. त्यामध्ये तुम्हाला काय विचारलं जातं की तुम्हाला सगळ्यात अगोदर पहिला प्रश्न असतो की उतार्यातून तुम्हाला उत्तर शोधून लिहायचे आहे. म्हणजे उतार्यावर तुम्हाला प्रश्न दिले जातात आणि त्या उतार्यातच शोधून तुम्हाला त्याचं उत्तर लिहायचं असतं. म्हणजे याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. आणि तसंच हिंदीमध्ये पण असतं, हिंदीमध्ये पण तुम्हाला उतार्यावरूनच प्रश्न विचारले जातात आणि त्यामध्ये काही व्याकरण असतं, मराठीमध्ये पण व्याकरण असतं, पत्रलेखन असेल, कथालेखन असेल, अशा प्रकारे तुम्हाला तिथे विचारलं जातं. जास्तीत जास्त बाकी जे 3 विषय आहेत, इतिहास, भूगोल आणि विज्ञान, ह्या 3 विषयावर जास्तीत जास्त फोकस करा. आणि येत नसेल ते तुम्ही तुमच्या सरांना, शिक्षकांना विचारा आणि तुम्ही मोबाईलवर पण बघू शकता, यूट्यूबवर, जे तुम्हाला काही येत नसेल. मॅथचे समजा तुम्हाला जर काही फॉर्म्युले येत नसतील, तुम्हाला एक्सरसाइज कंप्लीट नसतील मॅथच्या तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन बघू शकता. फक्त आता तुम्हाला थांबायचं नाही, फक्त स्टडी करत राहायचं आहे. एवढे 2 महिने आहेत तुमच्या, हे तुमच्या लक्षात घ्यायचं आहे. फक्त 2च महिने राहिलेले आहेत आणि जर तुम्ही हे 2 महिने चांगला अभ्यास केला तर जर तुमचा चांगला स्कोअर आला तर तुम्हाला चांगलं कॉलेज पण भेटेल 10वीनंतर. त्यामुळे तुम्हाला आता थांबायचं नाही, तुम्हाला स्टडी करत राहायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.